एका व्यक्तीचे त्याच्या पत्नीसोबत भांडण झाले. भांडणानंतर त्याची पत्नी रागाच्या भरात घर सोडून निघून गेली. त्यानंतर त्याने आपल्या घरातील मुलांसोबत, त्याच्या आईसोबत जे काही केलं त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसला. ही घटना शुक्रवारी सव्वीस जुलै रोजी रात्रीच्या वेळेस घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मनोहर लोधी असं आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. मनोहरची पत्नी आणि त्याच्यामध्ये वाद झाला होता. त्यामुळे ते वादामुळे त्याची पत्नी नाराज होऊन घरातून निघून गेली होती. दोघांमध्ये फोनवर पुन्हा वाद झाला. त्यानंतर मनोहरने त्याची सत्तर वर्षीय आई, अठरा वर्षीय मुलगी शिवानी आणि सोळा वर्षीय मुलगा अंकित याच्यासोबत जेवणात विष घेऊन आत्महत्या केल्याचं प्रकरण समोर आलं. हे कुटुंब सागर शहरापासून तब्बल बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतजमिनीवरील घरात राहत होते. मनोहरची आई आणि मुलगा अंकितचा विष प्राशन केल्याने जागीच मृत्यू झाला, तर शिवानी आणि मनोहर यांना रुग्णालयात नेण्यात आलं तेव्हा ते दोघे गंभीर परिस्थितीत होते. उपचार सुरू असताना शिवानीचा मृत्यू झाला, तर रुग्णालयात नेतानाच मनोहर यांनी प्राण सोडले. ही दुर्दैवी घटना मध्य प्रदेशमधील सागर जिल्ह्यातील खुराई पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडली आहे. या घटनेने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. मनोहरच्या घरात एक सुसाईड नोट सापडली. ही नोट शिवानी किंवा अंकित या दोघांपैकी एकाने लिहिली असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सुसाईड नोटमध्ये आत्महत्येचे मनोहरची पत्नी कारणीभूत असून तिला मालमत्तेत कोणताही वाटा देऊ नका असं नमूद केलं आहे. या नोटमध्ये कर्ज, पैशांचे व्यवहार अशा काही गोष्टींचा उल्लेख आहे. मात्र बायको माहेर गेली ह्या कारणामुळे अख्ख्या कुटुंबाने आत्महत्या केल्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. कुटुंबातील नातेवाईकांनी एकच आक्रोश केला आणि हळहळ व्यक्त केली जात आहे. मात्र ह्यांनी नेमकी आत्महत्या कशामुळे केली, ही नक्की आत्महत्याच होती की दुसरं कारण काय असू शकतं, हे आता सध्या पोलीस शोध घेत आहेत. सव्वीस जुलै रोजी ही दुर्घटना घडली.